तर हा बटाटा घालते. बटाटा घातल्यावर आपण हे वालाच्या शेंगा आहे, वांगे आहे, हे सगळं घालूया भाजीला आणि मग वाफ येऊ दे, मग मसाले घालते. हे पहा मैत्रिणींनो, ही माझी भाजीला वाफ घातली आहे. आता यामध्ये मी थोडीशी हळद घालते. ही हळद, थोडंसं तिखट आणि धना पावडर. ओके, आता मी मीठ घालते आहे. हे पहा मीठ. हे खोबरं, तीळ आणि दाणे याचं वाटण केलं, त्यात थोडंसं तिखट घातलंय आणि धन्याचं पावडर आहे, मसाला आहे, सगळं एकत्र करून मी हे वाटण केलं आहे. हे वाटण मी आता भाजीला घालते. थोडं पाणी घालते यात. आता आपल्याला चिंचेचा कोळही घालायचा आहे. आता हा चिंचेचा कोळ मी घालते. तुम्ही कशी करतात भाजी मला सांगाल तुम्ही सुद्धा. आज आमच्याकडे गाजर ते कोणी खात नाही म्हणून मी भाजीमध्ये टाकले नाही आहे, नाही तर गाजरही टाकले जातात यामध्ये, कोणी बोरही घालतं, पण मी काही घालत नाही, कारण की मग ती भाजी आमच्याकडे कोणी खात नाही म्हणून. आता हा तीन चिंचेचा कोळ आहे, यालाही घालते.
हा पाच इंचाचा पोळ घालते थोडंसं. ओके, थोडासाच घालते, जास्त आंबट होतोय म्हणून. आणि यामध्ये मी आता थोडासा गूळ घालते आहे आणि मग भाजी थोडं वाफू देऊ, म्हणजे वाफल्यावर छान वांगे वगैरे सगळे शिजून जातील छान. चला, थोडीशी वाफल्यावर आपण आता याच्यात गूळ घालूया. थोडंसं वाफ काढते या भाजीला. मग हे पहा मैत्रिणींनो, हा थोडासा गूळ घेतला आहे, एवढा गूळ घालणार आहे मी भाजीमध्ये. ओके, आता यामध्ये थोडीशी वाफ घेऊ देऊ भाजीला, म्हणजे बटाटा वगैरे छान शिजला जाईल. मग मी करते बाजरीची भाकरी तेल लावून. हे पहा मैत्रिणींनो, आता थोडी भाजी शिजली तर त्यात मी कोथिंबीर घालते छान. ही झाली आपली भाजी तयार. कशी वाटली भाजी मला? अशीच करता की कशी करता सांगाल. आता मी भाकरी करते, भाकरी झाली की मी तुम्हाला व्हिडिओ दाखवते की भाजी. हॅलो मैत्रिणींनो, पहा मग भाकरी करते. भाकरी झाली की मग ते लावते, ते लावल्यावर भाकरी शेकते छान. तुमच्याकडे अशाच बाजरीची भाकरी करते, काय करतात या भाजीबरोबर, भोगीच्या भाजीबरोबर काय काय करतात? तसं तर महाराष्ट्रामध्ये आपण बाजरीचीच भाकरी करतो, पण सगळ्या ठिकाणची पद्धत वेगवेगळी असते. ठीक आहे, ही झाली भाकरी. थोडंसं पाणी.
ही बाई बा मी भाकरीला थोडा आता उलट केला आहे. उलट झाली की मग आता भाकरी शेकते छान उलट बाजूनी. चला बाय मैत्रिणींनो, भाकरी झाली की आता मी नैवेद्य दाखवेल देवाला.